पाटोदा तालुका पत्रकार संघाचे सचिव महेशजी बेदरे यांची आमदार आदरणीय सुरेश अण्णा धस यांच्या ब्युरो चीफ म्हणून निवड झाल्यामुळे, तसेच ते त्यांच्या ॲडव्होकेट परीक्षेत सुधीर एकबोटे आणि महेशजी बेदरे हे उत्तीर्ण झाल्यामुळे त्यांचा पाटोदा तालुका पत्रकार संघाच्या वतीने आज सत्कार करण्यात येत आहे. त्यांना शुभेच्छा देण्यात येत आहेत.
Thank you.
कोण बोलणार आहे? आम्ही बोलणार. सगळं फिरवली.
आज पाटोदा तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष आदरणीय सोमीनाथ कोल्हे साहेब यांच्या मार्गदर्शनाने व नियोजनाने आपल्याच संघाचे सचिव आदरणीय महेशजी बेदरे सर यांची आमदार सुरेश अण्णा धस यांची ब्युरो चीफ म्हणून निवड झाली. त्याचबरोबर आमचे मित्र सुधीर एकबोटे व महेश बेदरे यांनी विधिक शाखा पूर्ण पदवी पूर्ण केली. त्याबद्दल पाटोदा तालुका पत्रकार संघाच्या वतीने त्या या ठिकाणी सत्कार आयोजित केला होता. या सत्कार समारंभाला सगळे उपस्थित राहिले. अध्यक्षांनी नियोजन केलं व जे उपस्थित राहिले ते सगळ्यांचे आभार व्यक्त करतो.
आज पाटोदा येथे पत्रकार संघाच्या वतीने व आदरणीय सोमीनाथ दाजी, सर्वांचे आदरणीय स्थान सोमीनाथ दाजी कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे मित्र महेशजी बेदरे व सुधीर एकबोटे सर हे लॉची परीक्षा पास केल्यामुळं व सुरेश अण्णा धस यांचे ब्युरो चीफ म्हणून महेशजी बेदरे यांचा निवड झाल्याबद्दल पत्रकार संघाच्या वतीने त्यांचा सत्कार ठेवलेला आहे व सर त्यांना मी त्यांच्या माझ्यातर्फे व सर्वांच्यातर्फे शुभेच्छा देतो अशी विनंती करतो.
आज या दीपावलीच्या शुभ पर्वदिनाच्या दिवशी आपल्या पाटोदा पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष तथा सन्माननीय आमदार सुरेश अण्णा धस यांचे स्वीय सहाय्यक, माझे मार्गदर्शक आदरणीय सोमीनाथजी कोल्हे साहेब यांच्या पुढाकारातून हा छोटेखानी कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आज या ठिकाणी सर्व ज्येष्ठ पत्रकार आणि सर्व आमचे युवा सहकार पत्रकार मंडळी देखील या ठिकाणी आवर्जून मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी माजी लोकनेते माननीय आमदार सुरेश अण्णा धस यांचा पाटोदा तालुका प्रसिद्धी प्रमुख म्हणजेच पी आर ओ आणि मीडिया चीफ या पदावर त्यांनी नियुक्ती केली आहे. आदरणीय सोमीनाथजी कोल्हे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली माझी ही वाटचाल सुरू आहे आणि आपल्या सर्वांच्या शुभेच्छा आणि आशीर्वादाने या वाटचालीस मला निश्चित बळ मिळणार आहे. त्याचप्रमाणे नुकतंच माझा म्हणजे विधी पदवी देखील माझी मला मिळाली आहे. त्याचप्रमाणे आमचे सहकारी मित्र सुधीरजी एकबोटे यांचे देखील याच वर्षी त्यांना म्हणजे ॲडव्होकेट म्हणून मान्यता मिळाली आहे, त्याबद्दल त्यांचे देखील अभिनंदन. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहून मला शुभेच्छा आणि आशीर्वाद दिले त्याबद्दल आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा मनपूर्वक धन्यवाद आणि सर्वांना या दीपावली सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.